हॅलो, हाय, नमस्ते, हॅलो, हाय. तर अ, नक्की बघा आता काय आहे आमचा हा पसारा बघा. घरात खूप जास्त पसारा झाला आहे. तर आता मी ते साफसफाई माझी चालू आहे मस्तपैकी घरी. आता थोडं अ, पप्पा एकटेच होते ना, तर मग ते आता काय अ, गेले आहेत बाहेर. तर मी आता आलो आहे ना, तर मला साफसफाई पूर्ण मी आता कर चालू करतो आहे घर पूर्ण. बघा कसं एकदम पसारा आहे पूर्ण घर. तर मी आता जरा साफसफाई मस्तपैकी करतो आहे. तर कशी साफसफाई करावी <laughs> ते तुम्हाला तर माहीत असेल, पण मी पण कशी करतो आहे ते बघा जरा मस्तपैकी. आता अं, पप्पा एकटेच असायचे ना इकडे, तर ते साफसफाई नाही ठेवायचे, तर ते असं असायचं घर जरा. तर ते आता मला साफसफाई एकदम मी करून मस्तपैकी टकाटक करतो आहे. थोडंफार थोडंफार हा, जास्त नाही. काय आमचं असं घर आहे बघा, एकदम कसं झालं आहे बघा, काय सांगू तुम्हाला. हे बघा, पसाराच पसारा सगळा आहे घरामध्ये, लय पसारा आहे, खूप पसारा आहे घरामध्ये. हा बघा, हे सगळं बेड बीड तसंच आहे सर्व. हे बघा, टी व्ही बी व्ही हे सगळे सगळे तिकडे तसंच आहे. पसारा पूर्ण करून ठेवलेला आहे. तर तो तो पसारा काढणार आहे. आणि हा बघा, हा पसारा असा आहे, इकडे असं झालेलं आहे पूर्ण. तर ते सगळं पूर्ण क्लिअर करणार आहे. आजच्या दिवसामध्ये चाललं आहे सकाळपासून काम, ते क्लिअर थोडंफार करतोच आहे हळूहळू हळूहळू. काय करणार, करावं तर लागणार, आपलंच घर आहे ना. तर मग चला बघा मी कसं साफसफाई करतो, काय करतो ते बघा. तुम्हाला पण घरी जर साफसफाई करायचं असेल तर माझ्यासारखंच करा. <laughs>